नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबिवली शहरातील प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा व चौदा या प्रभागाचे माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी आपल्या प्रभागामध्ये शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या धावपळीच्या युगात प्रभाग नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या शासकीय कागदांची पूर्तता नागरिकांना सहजरित्या करता यावी म्हणून माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी प्रभागात शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घेतला. हजारोच्या संख्येने नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या शासनाचे जे दाखले आहेत, विवाह नोंदणी, आधार कार्ड अपडेट करणे, तसेच संजय निराधार योजना यासारख्या विविध शासकीय दाखल्याची शासकीय कार्यालयात खूप हेलपाटे मारून नोंदणी होते व सर्व नागरिकांना याचा त्रास होतो. तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्यात शासन नागरिकांच्या दारी आणून सर्व राज्यातील नागरिकांची सोय केली आहे आणि हाच उपक्रम मयूर पाटील यांनी आपल्या प्रभागात राबविला व याकरिता शासनाचे व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचेही मयूर पाटील यांनी आभार मानले, ज्यामुळे प्रभागातील नागरिकांची होणारी गैरसोय दूर होता आली. तसे पाहता मयूर पाटील यांची प्रभागात समस्यावर, विविध कामावर पालिका प्रशासन, शासन यांच्याकडे पाठपुरावाची कार्यरतपणे धावपळ असते. आपल्या प्रभागातील नागरिकांना योग्य सुविधा मिळाव्यात, प्रभागात स्वच्छता असावी, नागरिकांच्या विविध समस्यांचे निवारण करण्यासाठी मयूर पाटील यांची सातत्याने प्रयत्नशील सेवा असते आणि म्हणून प्रभाग नागरिकांचा भरपूर पाठिंबाही मयूर पाटील यांना लाभत आहे.
प्रथमतः आमच्या या महाराष्ट्र शासनाला मी खूप खूप धन्यवाद देईल की शासन आपले दारी हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक खेड्यापाड्यापासून पूर्ण वार्डा वार्डामध्ये राबवत आहेत. तसंच आज हा कार्यक्रम माझा प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा, चौदा या मोन्या विभागामध्ये लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आलेला आहे. कारण आपण बघत असतो या धावपळीच्या याच्या युगामध्ये आपल्याला जे जे दाखले आहेत, मतलब शासनाचे जे दाखले आहेत, परत विवाह नोंदणी झाली, आधार कार्ड अपडेट करणं झालं, संजय निराधार योजना, आप अजून भरपूर सारे असे जे शासनाचे स्कीम आहेत, या स्कीमचा आपल्याला फायदा घेण्यासाठी आपल्याला तालुक्या स्तरावर तहसीलदारमध्ये आपल्याला हेलपाटे मारायला लागतात. परंतु आमच्या या शासनाने, ज्या आमच्या शासनामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, यांनी शासनाकडे आपण न जाता शासनच आपल्या दारी हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपल्या सर्व लोकांना एक त्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघत आहात आज हजारो संख्येच्या ल संख्येने लोक या शासन आपल्या दारीचा या नियोजनाचा कार्यक्रमाचा आज फायदा घेत आहेत.
Bureau report, India T V news, Ambivli.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.